Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. आई म्हाळसा देवी लोकविकास प्रतिष्ठान अंतर्गत सन दोन हजार एकोणीसला आई म्हाळसा देवी मंदिराची स्थापना करण्यात आली. मंदिर बांधकामाचं काम दोन हजार बारा रोजी लोकवर्गणीतून करण्यात आले. यावेळी आई म्हाळसा देवी मंदिर सेवा समिती स्थापन करण्यात आली. मंदिर सेवा समितीच्या अध्यक्ष हे बैठकीमध्ये ठरत असतात. यावेळी देखील आई म्हाळसा देवी लोकविकास प्रतिष्ठान कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यात पुनश्च आहे म्हाळसादेवी मंदिर समिती अध्यक्षपदी डॉक्टर संगीता कलाल तर सचिवपदी विद्या सोनवणे यांची फेरनिवड करण्यात आली. कार्यकारिणी समिती अशी: निलेश बाळकृष्ण सोनार उपाध्यक्ष, वकील साहेबराव पाटील कार्याध्यक्ष, स्वप्नील भगवान पाटील खजिनदार, सोनाली मनोज जयस्वाल सहसचिव, दीपिका अतुल जयस्वाल सदस्य, तर सदस्यपदी गणेश केशवराव सोनवणे, अजय नारायण सोनवणे, विलास एकनाथ जावरे, संजय मोहन प्रकाशकर, डॉक्टर विजय आनंदराव कलाल, प्राध्यापक गणेश नारायण सोनवणे, गिरीश एकनाथ जावरे, प्राध्यापक बाळू दगा मराठे, निलेश अरविंद देवरे, भटूसिंग छोटूसिंग झवेरी, डॉक्टर लक्ष्मण विलास सोनार. कार्यकारिणीचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. नवरात्रोत्सवानिमित्त आई म्हाळसादेवी मंदिरात विविध समाजोपयोगी कार्यक्रम होत असतात. देवी पाठ वाचन, गरबा उत्सव, दुर्गा दौडचं आयोजन, महाआरतीचं आयोजन करण्यात येते. याच काळात मंदिराच्या वर्धापन दिवस येत असतो. त्यावेळी ब्राह्मणांच्या माध्यमातून हो मामा याग करण्यात येत असतो. मान्यवर सेविकांच्या माध्यमातून भंडार प्रसादांचं आयोजन करण्यात येत असतं. दरवर्षी नवरात्रोत्सवामध्ये विविध मान्यवर व हिंदू संस्कृती जोपासणाऱ्या मंडळींना आमंत्रित करून त्यांच्या हस्ते आरती होत असते. यावेळी मंदिराची संकल्पना ही शहादा शहरातील विविध समाजातील अध्यक्ष व पंचमंडळी यांना बोलावून त्यांच्या माध्यमातून आरतीचं नियोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती मंदिराचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.